आई वडिलांच्या सुरांच्या प्रवासात बाळसं धरलेल्या अस्मिता संतोष गाडेकरला कुटुंबाकडनंच संगीताचा वारसा लाभला. वडिलांचा बोट धरून गाण्यांच्या वाटेवर जरा कुठे चालायला सुरुवात झाली असतानाच एका अपघातात अस्मिताचं पितृछत्र हरपलं. वडिलांच्या सुरात हरवणारी अस्मिता वडील हरपल्यानंतर मात्र काही दिवस प्रचंड अस्वस्थ होती. अशा प्रतिकूल परिस्थितीत आई जयश्री गाडेकर इतरांकडे स्वयंपाकाचं काम करत मुलींचा सांभाळ करतायत. त्यांनीच अस्मिताच्या सुरांना साथ दिली आणि वयाच्या 9व्या वर्षांपासनं अस्मिताच्या गाण्यांना सुरुवात झाली. जेलरोड भागात राहणारी अस्मिता अभिनव आदर्श शाळेत 8वीत शिकते. अस्मिताने आजवर अनेक कार्यक्रमात मराठीसह हिंदी गाणी सादर केलीत. व्हॉइस ऑफ नाशिक सीझन 7च्या अंतिम फेरीत तिने प्रथम क्रमांक पटकावला होता. याशिवाय कित्येक स्टेज शो तिने केलेत. वेळेचं नियोजन करत पहाटे उठत रियाज, मग शाळा आणि सायंकाळी अभ्यास असा अस्मिताचा दिनक्रम. संगीत ही तिची आवड असली तरीही करिअर मात्र वैद्यकीय क्षेत्रात करायचं असं ती सांगते. मराठीसह हिंदी गाणीही ती तितक्याच सहजपणे गाते. या सर्व प्रवासात वडिलांचा सूर अस्मिताने कधी हरू दिलेला नाहीये. अशा आव्हानात्मक परिस्थितीत स्वतःला सिद्ध करण्यासाठी निघालेल्या अस्मिताला महाअंतिम सोहळ्यासाठी खूप खूप शुभेच्छा.